सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीसची दिवे धुवायची अमावस्या, आषाढ अमावस्या यावर्षी चार ऑगस्ट रविवार रोजी आलेली आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी आणि अमावस्या संपणार आहे चार ऑगस्टला सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी. पण उदय तिथीनुसार आपल्याला चार तारखेलाच दीप अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या, आषाढ अमावस्या साजरी करायची आहे. या दिवशी आपल्या घरातील दिवे, सगळ्या घरातील आपल्या म्हणजे जेवढे दिवे असतील घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. आषाढ महिन्यात महिन्यातील अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा किंवा दिवे धुवायची अमावस्या असं म्हटलं जाऊ जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या दिवशी आपल्या घरातील देवी देवता, आपलं देवघर, आपलं घर, आपले दिवे, घरातील जेवढे दिवे असतील स्वच्छ करायची ही अमावस्या असते. म्हणूनच याला दिवे धुवायची अमावस्या असे म्हटले जाते. या अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते, म्हणूनच हिला दीप अमावस्या असेही म्हटले जाते. यंदाची अमावस्या ही चार ऑगस्टला रविवार रोजी आलेली आहे. याच दिवसापासून पवित्र श्रावण महिना सुरू होतो. धार्मिक मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी म्हणजे दिवे धुवायच्या दिवशी, दिवे धुवायच्या अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांची अंतःकरणपूर्वक पूजा करतो करते त्याच्यावर महादेवांची कृपादृष्टी बरसते आणि पूर्ण श्रावण महिनासुद्धा जी व्यक्ती आपल्या भोलेनाथांची मनापासून सेवा भक्ती करते, शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करते, ओम नमः शिवाय श्रावण महिना पूर्ण मंत्राचा जप करते, त्या व्यक्तीच्या आयुष्यात कसलीच कमतरता राहत नाही. भोलेनाथांची भरभरून कृपा होते. भोले भंडारी भरभरून त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत असतात. अमावस्येच्या दिवशी उपवास करणाऱ्या विवाहित महिलांना भगवान शंकरांच्या कृपेने अखंड सौभाग्य प्राप्त होते. काही काही ठिकाणी अजूनसुद्धा दीप अमावस्येला, आषाढ अमावस्येला, दिवे धुवायच्या अमावस्येला या दिवशी विवाहित महिला किंवा कुमारिकासुद्धा या दिवशी उपवास करतात, शिवशंकरांची भक्तिभावाने सेवा करतात, पूजा करतात. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वती आणि कार्तिकेय गणपती बाप्पा यांची सुद्धा म्हणजे संपूर्ण शिवपरिवाराची पूजा केली जाते परंपरेनुसार. काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला अजूनसुद्धा ही प्रथा आहे. काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणासुद्धा घालतात आणि मनोकामनापूर्तीची प्रार्थना करतात.
ह्या अमावस्येला नक्की करा. बघा, शनिवारी अमावस्या दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे संपूर्ण संध्याकाळ तीन वाजून पन्नास मिनिटांपासून तुम्हाला दुसऱ्या दिवशीपर्यंत अमावस्या तिथी आहे. दुसऱ्या दिवशी चार तारखेला चार वाजून बेचाळीस मिनिटांनी सायंकाळी अमावस्या संपणार आहे. म्हणजे शनिवारी आपल्याला पिंपळाचे पूजन सुद्धा करायचे आहे. आठवणीने करा, महिलांनी करा, पुरुषांनी करा, विद्यार्थ्यांनी करा, सर्वांनी करायचं आहे. वयोवृद्ध असतील त्यांनी सुद्धा चालेल. किमान एक प्रदक्षिणा घातली तुम्ही तरी चालेल, पण प-, पिंपळाचे पूजन अवश्य करा. एक लोटाभर पाणी घ्या, त्यात थोडंसं दूध घाला, थोडीशी हळद पण घाला. आठवणीने या दोन तीन वस्तू पाण्यात घाला, हळद, दूध आणि स्वच्छ पाणी. थोडं गंगाजल असेल घातलं तर चालेल, नसेल तर काही हरकत नाही. फक्त दूध आणि हळद घाला आणि ते पिंपळाला पाणी मुळाशी अर्पण करायचं आहे. अगदी छोटासा गडू तुम्ही छोटंसं भांडं घेऊन गेला पाण्याचं तरीही चालेल. त्याचबरोबर दिवा लावता आला एखादा तुपाचा दिवा अवश्य लावा आणि तिथे बसून तुम्हाला श्री सुक्तम किंवा पुरुष सुक्तम तुम्हाला बोलायचं आहे किंवा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र बोलला तर अतिउत्तम. माता लक्ष्मीचा मंत्र जपायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकवीस वेळा तरी तिथं मंत्र जप करा आणि तुम्हाला झालंच तर एकशे आठ प्रदक्षिणा जरूर मारा. नाहीच जमलं तुम्हाला तर अकरा प्रदक्षिणा या दिवे धुवायच्या अमावस्येला पिंपळाच्या झाडाला अवश्य मारा. जे मागाल ते मिळाल. कितीही अडचणीत असाल, दुःखात असाल, भो आपले माता लक्ष्मी श्री हरी विष्णू नक्की तुमची हाक ऐकणार आहे. नक्की या दिवशी पिंपळाला अकरा का होईना प्रदक्षिणा मारायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही खूप दुःखात असाल, त्रासात असाल, आजारात असाल, आजार दूर होत नसेल तर काय करायचं, एक सुताचा धागा घ्या आणि तुमच्या उंचीचा तो सु-, सुताचा धागा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे जी व्यक्ती तुमच्या घरात आजारी असेल किंवा काही बाधा झालेली असेल बाहेरील, तर काय करायचं, दिवे धुवायची अमावस्या सर्वात मोठी, वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आहे. असा दिवस पुन्हा येणे नाही. म्हणून काय करायचं, जी व्यक्ती खूप त्रासात आहे, दुःखात आहे, कुठलाच मार्ग सापडत नाही, मग काय करायचं, अमावस्या प्रारंभ शनिवारीच होत आहे, तर ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीच्या उंचीप्रमाणे म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सुताचा धागा. आता सुताचा धागा कोणता, आपण जो महिला वडाचं पूजन करताना जो सूत गुंडाळतो तोच सुताचा धागा घ्यायचा, पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत मोजून घ्यायचा, कापून घ्यायचा आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाला, आता त्या व्यक्तीला जर नाही येता आलं त्या पिंपळाच्या झाडाखाली तो धागा गुंडाळायला तर काही हरकत नाही. जी व्यक्ती त्या व्यक्तीसाठी उपाय करत असेल, प्रार्थना करत असेल, त्या व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. एक धागा घ्यायचा, डोक्यापासून पायापर्यंत नीट मोजून कापून घेऊन जायचा, पिंपळाला तो बांधायचा आहे. एक दोन गुंडाळे जेवढे बसतील तेवढा बांधून द्यायचा. तुमची जी मनोकामना असेल बोलून घ्यायची. भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की ह्या या व्यक्तीचं त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे. तुम्हाला तिथं एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पाण्यात दूध हळद टाकून ते पाणी अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा मारायचा आहे आणि तो धागा गुंडाळून लक्ष्मी मातेला, श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची की माझ्या या व्यक्तीचं दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल, आजारपण असेल, दूर होऊ दे, नष्ट होऊ दे आणि ती व्यक्ती आरोग्यदायी राहू दे कायम, अशी प्रार्थना करून तो धागा पिंपळाला गुंडाळून तुम्हाला घरी यायचा आहे. चोवीस तासाच्या आत तुम्हाला लगेच त्या व्यक्तीच्या म्हणजे तब्येतीत फरक दिसून येईल. गोळ्या औषधांना गुण येऊ येईल तुमच्या त्या व्यक्तीला. करून बघा हा सुद्धा उपाय. या दिवशी गंगा स्नान किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, त्यामुळे समस्त पापे धुतली जातात. आता घरात जर तुमच्याकडं प थोडंसं गंगाजल असेल तर या दिवशी थोडंसं गंगाजल आणि चांगलं मूठभर खडं मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यात महिलांनो अवश्य टाका. मोठी अमावस्या आहे, वर्षातली मोठी अमावस्या आहे. थोडंसं गंगाजल पाण्यात टाका आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे पाण्यात. कसलीच नकारात्मकता तुमच्या जवळ फिरकणार नाही. या दिवशी हा उपाय अवश्य करायचे आहे. सर्व पाप नाश होता, नकारात्मकता नाश पावते. आजच्या आधुनिक काळात ते शक्य नसेल, तुम्हाला गंगा स्नान करायला नदीमध्ये जाणं शक्य नसेल, पवित्र नदीमध्ये, तर तुम्ही घरातील अंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल आणि थोडं खडं मीठ टाकायचं आहे आणि मग स्नान करायचं आहे. या दिवशी पितरांना, आपले पूर्वजांना तर्पण दिले जाते, पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. आता नाहीच पुरणवरण केलं गेलं तुमच्याकडनं, थोडासा दही भात घ्या आणि पितरांच्या नावाने आपल्या गच्चीवर नक्की ठेवायचा आहे किंवा किंवा घराबाहेर ठेवला एखाद्या झाडाखाली तरी चालेल किंवा गच्चीवर ठेवा, नक्की ठेवा पितरांचं नाव घेऊन. आणि एक दिवा पितरांच्या नावाने एक दिवा आपल्या माठाजवळ दक्षिण दिशेकडं तोंड करून नक्की लावायचा आहे. आता तुमच्याकडं पूर्वजांचे फोटो असेल, तुम्ही तिथं लावला तरी चालेल. काहींकडं फोटो नसेल त्यांनी माठाजवळ एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावा. तुमच्या घरातल्या पितृदोष असेल काही तो निवारण होईल आणि तुमचे पितृदेवता कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. वर्षातली मोठी अमावस्या आहे, हे उपाय करायला चुकू नका, नक्की करा. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान धर्म अवश्य करा. एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला तुम्ही काहीतरी दान केलं तरीही चालेल. उपवास ठेवल्याने पितृदेवतांना शांती मिळते. तुम्हाला जर उपवास जमला या दिवशी नक्की करा. आषाढ अमावस्येला व्रत, पूजा, स्नान, दान केल्याने सर्व प्रकारच्या दोष पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी वृक्षारोपण किंवा केल्याने ग्रहदोष नष्ट होतात. विशेष करून एखादं पिंपळाचं झाड या दिवशी नक्की लावा. केळाचं झाड लावायचं असेल, लिंबूचं लावायचं असेल किंवा मनी प्लांट, तुम्हाला महिलांनो मनी प्लांट कधी लावावा हा जर प्रश्न पडला असेल तर या दिवे धुवायच्या अमावस्येला नक्की लावा. लक्ष्मी माता प्रसन्न होईल. घरात पैशांचे प्रश्न असतील चुटकी सरशी सुटून जातील. घरात पैशांचा झराच सापडेल तुम्हाला, भरपूर पैसा येत राहील, कधीच पैशांची कमी राहणार नाही. पैशांचा तुटवडा असेल तर या दिवे धुवायच्या अमावस्येला लहानसा मनी प्लांट नक्की लावा. तुमच्या एखाद्या कुंडीत लावला तरीही चालेल किंवा एखाद्या बाटलीत वगैरे. आधीच्या काळी आपण बाटलीमध्ये मनी प्लांट लावायचो आणि तो थोडा मोठा झाला की मग आपण एखाद्या कुंडीत लावायचो. पण हा मनी प्लांट कसा लावायचा तर एखाद्याच्या घरातून गुपचूप आणायचा आणि मग असा लावायचा, तो फलदायी ठरतो. या दिवशी मनी प्लांट अवश्य लावा, माता लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. त्याचबरोबर तुळशीचं एखादं रोपटं लावायचं असेल, झाड लावायचं असेल लावा. या दिवशी आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट नक्की करा, आईने नक्की करायचं. सकाळी लवकर उठून घरातील सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करा. एखाद्या पाटावर आसन देऊन, फुलांचं आसन देऊन किंवा तांदळाचं आसन देऊन दिव्यांची वात तेल घालून स्थापना करायची आहे. घरातील प्रत्येक दिव्यांची हळदी कुंकू फुलं फुलं अक्षता वाहून पूजा करा. त्याबरोबर कणकेचे सात दिवे बनवायचे आहे. तुम्हाला आपले घरातले दिवे स्वच्छ घासून पुसून एका पाटावर आसन देऊन त्यांची स्थापना करा. नंतर कणकेचे सात दिवे बनवावे. त्यात कणिक मळताना मीठ हळद टाकू नये. तुम्हाला हळद टाकायची तर थोडीशी चिमूटभर टाका, पण मीठ टाकू नका. व एकमुखी एकमुखी असे सात कणकेचे दिवे बनवून घ्या. पाच कणकेचे दिवे तुम्हाला तुपाचे बनवायचे आहे. फुलवात टाकून घ्या. तुपाच्या कणकेच्या दिव्यांनी देवी देवतांना आणि आपल्या घरातील प्रत्येक दिव्याला ओवाळायचं आहे, औक्षण करायचं व कणकेचे दोन दिवे घ्या, एका ताटात ठेवा, हळदी कुंकू ताटात ठेवा, एखादी सोन्याची अंगठी ठेवली चालेल. आपण जसं मुलांना औक्षण करतो वाढदिवसाला वगैरे तशाच पद्धतीने आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. त्या कणकेच्या दोन दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी वात ठेवून तेलाचे दिवे लावून घ्यायचे. मुलांना पूर्व पश्चिम बसवून मुलांचे औक्षण करायचे आहे. मुलगा किंवा मुलगी, लहान मोठी, आपल्या घराचा कुलदीपक किंवा घरातील अंधार दूर करणारी पंती आपल्या मुला मुलींचे प्रत्येक आईने औक्षण करावे. तुमच्या पतिदेवांचेही त्यांच्या आईने किंवा पत्नीने औक्षण केले तरीही चालेल. यामुळे म्हणजे दीप अमावस्येला आपल्या मुलांचे औक्षण केल्याने त्यांच्यावरील संकटे, पीडा, बाधा नष्ट होऊन त्यांचे आयुष्य वाढते, निरोगी आयुष्याची त्यांना प्राप्ती होते, त्यांच्यापासून संकट शंभर पावलं दूरच राहतात. म्हणून आठवणीने आईने आपल्या मुलांना नक्की कणकेच्या दोन दिव्यांनी ओवाळायचं आहे. या दिवशी घरातील सर्व तेलांचे, तुपाचे जेवढे दिवे असतील घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा करून कणकेच्या पाच दिव्यांनी या दिव्यांचे देवी देवतांचे औक्षण करा व दोन कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांचे औक्षण करा. देवांना दिव्यांना म्हणजे देवांना तुमच्या आणि दिव्यांना दिव्यांची पूजा करतो, या दिव्यांना आणि देवांना ओ ओवाळताना कधी पण तुपाच्याच दिव्यांनी ओवाळावं आणि मुलांना किंवा एखाद्या मनुष्याला ओवाळताना तेलाच्याच दिव्यांनी ओवाळलं जातं. तर या दिवशी थोडासा खिरीचा नैवेद्यसुद्धा आपल्या लक्ष्मी मातेला जरूर दाखवा. या दिवशी लक्ष्मी नारायणाचे जेवढे मंत्र जप करता येईल तेवढे करायचं आहे तुम्हाला. जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. एवढे उपाय सांगितले त्यातील मुलांचं औक्षण करायला चुकू नका. पिंपळाचं पूजन पण अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.